अन्न आणि प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. शिवसेना आणि भाजपामधून शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यात यतीन नम, प्रसाद पाटील, हेमंत धनमेहर यांच्यासह अनेकांचा समावेश होता. या प्रवेशामुळे जिल्ह्यात पक्ष संघटनेला नवचैतन्य मिळाले आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची मागणी जरी कार्यकर्त्यांची असली तरी आमच्या वरिष्ठ पातळीवरून जो निर्णय होईल त्या पद्धतीनेच आम्ही भूमिका घेऊ, असं मत राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी केली आहे. नरहरी झिरवाळ आज पालघरच्या डहाणू येथे कार्यकर्ता मेळाव्यासाठी आले असता कार्यकर्ते आणि पत्रकारांशी संवाद साधला. पालघर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार नसताना पक्ष संपायला पाहिजे होता, पण तो उलट वाढतो आहे. कोणतेही महत्त्वाचे पद नसताना आनंद ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाने संघटन उभी केली आहे. आपण घड्याळाचे उमेदवार आहोत, त्यामुळे वेळ पाहणे आपले बंधन आहे. अजितदादा दिलेला शब्द पाळतात, ते खरे दादा आहेत, कोणीही त्यांच्यासारखे होऊ शकत नाही. आदिवासी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती दुप्पट करण्याची वेळ आली तेव्हा अजितदादांनी सर्वच वर्गातील विद्यार्थ्यांना त्याचा लाभ देण्याचा निर्णय घेतला. हा त्यांचा न्याय्य आणि संवेदनशील दृष्टिकोन दाखवतो. यावेळी लाडक्या बहिणींमुळे कुटुंबाची अडीअडचण दूर होते. विरोधक लाडकी योजना बंद होईल अशी टीका करत आहेत, पण दादा जोपर्यंत आहेत तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. राज्यात कोणालाच जिल्ह्याचा संपर्कमंत्री केले नाही, पण मला पालघरचा संपर्कमंत्री केले. दादांचे या जिल्ह्यावर विशेष प्रेम आहे. पालघर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपायला नव्हे, वाढायला लागलाय असे म्हणत निवडणुका कधीही लागल्या तरी कार्यकर्त्यांनी तयार राहावे असे म्हणत पालघरमध्ये वाढवण बंदरसह येणारे अनेक प्रकल्प हे अदानी, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या फायद्यासाठी असल्याचा खास संजय राऊत यांचा आरोप उत्तर देताना नरहरी झिरवाळ यांनी प्रकल्प आले तर त्याला विरोध आणि नाही आले तर प्रकल्प का येत नाही असा सवाल विरोधकांकडून उपस्थित केला जातो असं म्हणाले. या प्रकल्पांचा फायदा पालघरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला होणार असून येथील जनता सुज्ञ आहे, त्यामुळे विकास कशात म्हणायचा असा सवाल देखील यावेळी झिरवाळ यांनी उपस्थित केला.
शिंदे गट आणि भाजपाने स्वबळाचा नारा दिला आहे, तर आपली राष्ट्रवादीची भूमिका नेमकी काय राहणार आहे?
आज पहिले तर आपल्या माध्यमातून सर्व पालघरवासियांना आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आज कोणाचं काय चाललंय याच्यापेक्षा आम्ही सरकारमध्ये महायुतीत आहोत. वरिष्ठ स्तरावरून आम्हाला सूचना आहेत का महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे. त्या पद्धतीनं लढून जागा कोणत्या मिळतील, काय मिळतील हे तर काही माहित नाही, म्हणून आपण सर्व ठिकाणच्या कार्यकर्त्यांना एकत्र करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना नेत्यांना एकत्र करून आणि तशा पद्धतीने तयारी सुरू केलेली आहे. प्रत्येकानं वेगवेगळ्या पद्धतीने केली असेल, वेळेवर काय व्हायचं ते करू, परंतु आज तरी महायुतीत आहोत. महायुतीच्या पद्धतीनं आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना सूचना केल्या.
हेमंत साहेब, एकंदरीत आपल्या कार्यकर्ते बैठकीमध्ये अनेक लोकांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला सरकारकडून कसं चालू आहे किंवा याबाबत आपण कुठल्याही प्रकारची भूमिका घेतली काय नाही?
नाही, भूमिका नाही घेतली म्हणजे त्या संदर्भात वरिष्ठांना आपण या सूचना देऊ का जिथं आपले आमदार खासदार कोणीच नसेल तर पक्ष वाऱ्यावर सोडून चालणार नाही. म्हणून जो युतीचा महायुतीचा धर्म आहे तो पाळण्याच्या संदर्भातल्या इथल्या स्थानिक जे आमदार खासदार असतील त्यांनाही सांगून सूचना द्याव्यात, अशा पद्धतीनं वरिष्ठांपर्यंत मी तसं सांगेन.
ठेकेदारांना बिले मिळत नाही, विकास ठप्प झालेला आहे पालघर जिल्ह्यामध्ये, कोट्यावधीची बाकी आहे आणि शासन पैसे देत नाही, त्यामुळे विकास ठप्प झालेला आहे. काय म्हणणं आहे?
आहे ते पालघरच नाही, पूर्ण महाराष्ट्रभर जी काही आत्ताची आर्थिक परिस्थिती जी आहे ती आता खूप साऱ्या प्रकारची बिलं वगैरे वित्त विभागाला सबमिट झाली होती, परंतु अतिवृष्टीचं कधी थांबते, कारण अतिवृष्टी मराठवाडा विदर्भ जर आपण बघितलं किंवा पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग बघितला तर एक वेळ बिलं आजची उद्यावर झाली तर चालू शकतात असं एकूण काढलं, जोपर्यंत दुसरी कुठली ऍडजस्टमेंट होत नाही. आता केंद्रानं नव्यानं आर्थिक मदत करायचं मान्य केलंय, त्याच्यामुळे मागच्या हप्त्यापासून बऱ्याचशा कामांच्या फाईल या मुवमेंटमध्ये आहेत. आदिवासी विकास विभागाचं मी आपल्याला सांगितलंय बोलताना का T6चे वगैरे कालच परवा मी स्वतः त्या फाईलच्या मागे लागून आणि त्याची मान्यता करून घेतली, 2 दिवसात त्याचे पैसे रिलीज होतील. असे इतर डिपार्टमेंट्स आहेत.
झिरवाळ साहेब, एक विषय असा आहे की याच जसं की माळीवाला भाजपचा मेळावा झाला, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मेळावा, शिवसेनेचा मेळावा झाला आणि इथेच राष्ट्रवादीचा मेळावा झाला. तर त्या दरम्यान भाजप आणि शिवसेना त्या येणाऱ्या स्वायत्त संस्था आहेत त्या स्वबळावर लढण्याचा नारा दिला. म्हणजे एकंदरीत भारतीय जनता पक्षाकडून राज्याच्या काही कॉर्पोरेशन स्थानामध्ये जिल्हाध्यक्षांना सर्व प्रयत्न करायचा. तर कार्यकर्त्यांची भूमिका असेल त्या राष्ट्रवादीची तर आपण स्वबळावर लढणार की कसं?
तरी मी काय म्हणतो का वरती वरिष्ठांना इथं त्या दिवशी तर काय वरिष्ठांपैकी कोणी नसेल, माझ्यासारखा सर्वसामान्य कोणीतरी एखादा मंत्री किंवा एखादा कोणी आला असेल, त्याच्यासमोर बैठक होताना कार्यकर्त्यांकडून ती मागणी झाली असेल, काय तिला वावगं ठरवता येणार नाही. परंतु जो वरती तिन्ही पक्षांच्या प्रमुखांचा जो निर्णय होईल त्याच्यानंतर मी मग त्याच्यावर भाष्य करणं योग्य राहील असं मला वाटतं. धन्यवाद.
सर, एक राजकीय प्रश्न, एक राजकीय.
नको, हिंदी नको.